अजितदादा गटाचे माणिकराव कोकाटे यांचं अखेर खातं बदललं गेलं आणि त्यांना क्रीडा खातं देण्यात आलं. पाठीमागं धनंजय मुंडेंचाही राजीनामा घेण्यात आला. दादा गटाच्या मंत्र्यांच्यावर कारवाई होताना दिसते. पण एक गोष्ट आहे ती म्हणजे की शिंदे गटातील आणि भाजपमधले सुद्धा काही मंत्री अनेक वादात सापडलेत, अनेक ठिकाणच्या अनेक घोटाळ्यावर त्यांच्यावर आरोप आहेत, मात्र त्यांच्यावर कारवाई होताना दिसत नाही. ही फक्त दादा गटावरच कारवाई आहे का? कारण आपण आत्ता मध्यंतरी पाहिलं, संजय शिरसाट असतील किंवा योगेश कदम असतील, इकडे भाजपचे गिरीश महाजन असेल, अशा अनेकांच्यावर आरोप झालेले आहेत. आता दादा गटातले माणिकराव कोकाटे यांच्यावर गेल्या काही दिवसापासून होत असलेल्या आरोपांच्या पार्श्वभूमीवर त्यांचा राजीनामा घेण्यात आला किंवा त्यांचं खातं बदलण्यात आलं. मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांना म्हणजे कोणत्याही मंत्र्यांनी जर चुकीचं काम केलं तर त्यांच्यावर कारवाई करणार असं त्यांनी पाठीमागं सांगितलं आणि तशी कारवाई दादा गटातल्या माणिकराव कोकाटे यांच्यावर झाली हे आपण पाहिलं. पण प्रश्न उरतो की फक्त दादा गटातलेच जे मंत्री आहेत त्यांच्यावर कारवाई होताना दिसते, शिंदे गटातील जे मंत्री आहेत त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप होत आहेत त्यांचं काय, आणि गिरीश महाजन किंवा भाजपच्या अनेक नेत्यांच्यावर जे आरोप होत आहेत त्यांच्यावर कारवाई होणार का, हा प्रश्न आहे. आणि यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमधून मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की एका बाजूला आपण गेल्या वर्षभरातल्या सरकार आल्यापासून जे काय चालू आहे त्याच्यावर कोणते कोणते आरोप झालेत आणि कोणते कोणते मंत्री त्यात आहेत आणि कोणावर आरोप झाले तरी कारवाई होते आणि कोणावर होत नाही, याच्याबद्दलचा आपला हा व्हिडिओ आजचा असणार आहे. नमस्कार, मी नितीन शिंदे, Bol Bindasमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. गेल्या वर्षी झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत मित्र पक्षांचं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट असेल, एकनाथ शिंदेंचा शिवसेना पक्ष असेल आणि भाजप अशा तिघांनी मिळून 200 जागांचा टप्पा पार केला. पण तरीसुद्धा हे सरकार स्थिर आहे किंवा हे सरकार खूप चांगलं चाललं असं म्हणण्याची वेळ आजची नाही. कारण असं आहे की आपण पाहिलं असेल की सरकार स्थापन झाल्यापासून आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत आहेत एकमेकांच्यावर, म्हणजे जे तीन पक्षाचे वेगवेगळे गट आहेत ती एकमेकांच्यावर आरोप प्रत्यारोप होत आहेत, त्यांच्यावर कारवाई होण्याचे संकेत दिले जात आहेत. कधी अजितदादा फडणवीसांचं खूप चांगलं चाललं असं दिसलं असलं तरी एकनाथ शिंदेंचं कधीतरी बिनसलेलं दिसतं. अशा अनेक गोष्टी आपण आता पाहतोय. मेन मुद्दा हा आहे की या सगळं होत असताना अनेक मंत्र्यांच्यावर आरोप प्रत्यारोप होत आहेत आणि आरोप प्रत्यारोप झाल्यानंतर त्यांच्या राजीनाम्याची मागणी होती. मसाजोगचे जे सरपंच होते संतोष देशमुख यांचा खून झाला आणि त्या खुनाच्या मध्ये जे आरोपी मुख्य आरोपी म्हणून सापडले त्याच्यामध्ये वाल्मिक कराड हे धनंजय मुंडेंशी अतिशय जवळचे संबंध असलेले वाल्मिक कराड आहेत आणि त्यांच्यावर आरोप झाल्यामुळं त्यांना राजीनामा द्यावा लागला. धनंजय मुंडेंनी राजीनामा दिल्यानंतर सुद्धा अनेक मंत्र्यांचे राजीनामे होतील अशी चर्चा होती, कारण अनेक शिंदे गटातले काही अनेक मंत्री आहेत किंवा अजितदादा गटातले काही आहेत, भाजपमधले काही आहेत, त्यांच्यावर सुद्धा असे आरोप प्रत्यारोप गेल्या वर्षभरापासून सुरू आहेत. मात्र फक्त अजितदादा गटातल्याच मंत्र्यांचे राजीनामे होतात असा आत्ता एकंदर जो निष्कर्ष दिसतोय त्याच्यावर आपण आता बोलतोय.
मी मगाशी सांगितलं मस्साजोगच्या सरपंचांच्या बद्दलचा खुनाचा आरोप झाल्यानंतर वाल्मिक कराडांच्यामुळं धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला. ओके, धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला, महाराष्ट्रात खूप वादळ निर्माण झालेलं होतं, इथपर्यंत आपण पाहिलं होतं. दुसरी गोष्ट आहे की त्याच्यानंतर संजय शिरसाट असतील, संजय शिरसाटांच्यावर आरोप झालेत. आपण पाहिलं असेल की विधान भवनामध्ये कशा प्रकारचा राडा झाला, गोंधळ झाला, शिंदे गटातल्या आमदारांनी किंवा काय केला, मंत्र्यांनी कसं कारभार चालला हे आपण पाहिलं. दुसरी गोष्ट गिरीश महाजन आहेत, त्यांच्यावर सुद्धा हनी ट्रॅपचा विषय आला, त्याच्यात सुद्धा ते अडकलेले दिसतात. मात्र अजून त्यांच्यावर कारवाई होईल का नाही किंवा त्यांचा राजीनामा घेतला जाईल का नाही सांगता येत नाही आहे. त्याच वेळेस म्हणजे ह्याच कालावधीमध्ये विधानसभेचं अधिवेशन झालं आणि ह्या अधिवेशनाच्या दरम्यान राष्ट्रवादीचे कृषी मंत्री असलेले माणिकराव कोकाटे हे सभागृहात पत्त्या खेळताना दिसले, म्हणजे रमी, मोबाईलवर रमी खेळताना दिसले आणि त्याच्यामुळे असा विषय झाला की त्यांचा राजीनामा घेतला गेला पाहिजे. परंतु तो राजीनामा होईल का सांगता येत नव्हतं. याच्या आरोपाच्या फरी झाल्या, राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्यांनी त्याच्यावर राजीनामा दिला पाहिजे अशी खूप आग्रही भूमिका घेतली. अगदी सुप्रिया सुळेपासून सगळ्यांनी राजीनामा झाला पाहिजे ही भूमिका घेतली. पण राजीनामा न होता आता 2-3 दिवसापूर्वी माणिकराव कोकाटे यांना अजितदादांची भेट झाली. त्या भेटीमध्ये मी पुन्हा अशी काही चुकी करणार नाही किंवा पुन्हा असल्या कोणत्याही पद्धतीचं बोललं जाऊ नये असं अजितदादांनी सुद्धा तंबी दिली. मात्र काल अजितदादांनी माणिकराव कोकाटे यांचं खातं बदललं अचानक आणि ते इंदापूरचे आमदार असलेले म्हणजे क्रीडामंत्री होते दत्ता भरणे, त्यांच्याकडे कृषीमंत्रीपदाचा कारभार दिला गेला आणि त्यांच्याकडे जे खातं होतं क्रीडा ते माणिकराव कोकाटे यांना दिलं, म्हणजे फेरबदल करण्यात आला. म्हणजे एक प्रकारे कारवाई माणिकराव कोकाटे यांच्यावर झाली. धनंजय मुंडे यांना जरी आता अलीकडच्या काळात क्लीन चिट दिली गेली असली तरीसुद्धा त्यांना मंत्रिपद दिलं जाईल का ही चर्चा होते. मात्र परत त्याच्यावर वाल्मिक कराड आणि एकंदर सगळे हे जे गँग आहे मस्साजोग प्रकरणातली, याच्यामुळे धनंजय मुंडेंना अजूनही वेटिंग ठेवलेली दिसते. पण मुद्दा आहे फक्त राष्ट्रवादी अजित पवार गटाचा नाही, तर ह्या सरकारमध्ये असलेले तीन पक्ष आहेत, एक भाजप आहे, राष्ट्रवादी अजित पवार गट आहे आणि शिवसेना आहे, शिंदे गट आहे. तर शिंदे गटातल्या अनेक नेत्यांच्यावर, अनेक मंत्र्यांच्यावर सातत्यानं आरोप होत आहेत की त्यांच्या म्हणजे घोटाळ्याचे आरोप होत आहेत. योगेश कदमांच्या आईच्या नावावर डान्स बार आहे कथित, त्याच्यावरचा विषय आहे, तो पाठीमागं विषय झाला, त्यामुळे त्यांनी राजीनामा द्यावा ही मागणी पुढे येते. संजय शिरसाटांचा विषय आता गाजतोय, तो संजय शिरसाटांनी राजीनामा दिला पाहिजे असं म्हटलं जाते. परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणात आरोप प्रत्यारोप होत आहेत, मग संजय शिरसाटांच्यावर खूप वेळा झाले किंवा अनेक त्यांच्या शिंदे गटातल्या होत आहेत, पण त्यांचा कुठेही राजीनामा होताना दिसत नाही किंवा त्यांचे खाते पारट केलेले दिसत नाहीत. दुसरी गोष्ट आहे, सत्ताधारी मुख्य पक्ष असलेला भाजप आहे, त्याच्यात गिरीश महाजनांचा विषय आहे. तर गिरीश महाजन फडणवीसांच्या अतिशय जवळचे मानले जातात आणि आता फडणवीसांच्या नंतरचा प्रमुख चेहरा म्हणून ते मानले जातात. आता गिरीश महाजनांच्यावर सुद्धा हनी ट्रॅपचा विषय आहे आणि एकंदरच गिरीश महाजन सुद्धा याच्यामध्ये राजीनामा देतील किंवा त्यांचे खाते बदललं जाईल अशी चर्चा होते. मात्र पुन्हा आहे आशिष शेलारांचा विषय आहे, आशिष शेलारांच्याबद्दलच्या काही गोष्टी आहेत. अशा अनेक मंत्र्यांच्यावर ह्या सगळ्या गोष्टी सुरू असताना मात्र भाजप आणि शिंदे गटातल्या कोणत्याही आमदारावर किंवा मंत्र्यावर कारवाई होताना दिसत नाही. हे राष्ट्रवादीचेच का होते हा प्रश्न आहे. मग अजितदादांना कोंडीत पकडलं जात आहे का?
का येणाऱ्या काळात शिंदे गटातल्या जे काही ज्यांच्यावर आरोप आहेत त्यांचा राजीनामा होईल का, हे बघावं लागणार आहे आणि हे आपल्याला येणाऱ्या काळात कळणार आहे. मात्र सरकारचं आलबेल चाललं आहे असं वाटत नाही, पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढील काळात आहेत, त्यामुळं काही सबुरीचं धोरण स्वीकारलं जात आहे का, हा अशा अनेक गोष्टीची चर्चा आहे. पण आत्ताचा मुद्दा फक्त माणिकराव कोकाटे नसून इतर जे आरोप झालेले आहेत संजय शिरसाट यांच्यावर वगैरे किंवा बाकीच्या लोकांच्यावर, त्यांच्यावर कारवाई होणार का हा प्रश्न आहे. याच्यासाठी हा मी आजचा हा व्हिडिओ केला आहे. आमचं एकच मत आहे की जर तुम्ही माणिकराव कोकाट्यांना एक न्याय देताय तर तो इतर मंत्र्यांना न्याय तसा देणार का? आपला प्रश्न देवेंद्र फडणवीस साहेबांना आहे की त्यांनी जसं माणिकराव कोकाटे म्हणजे तुम्हाला स्वच्छ प्रशासन पाहिजे, स्वच्छ मंत्री हवेत, चांगलं काम करणारे लोक हवेत, तर तुम्ही इतर पक्षाच्या मंत्र्यांच्यावर सुद्धा हाच न्याय लावणार का, त्यांच्यावर कारवाई करणार का, किंवा आपल्या पक्षातल्या सुद्धा गिरीश महाजन असतील किंवा इतर लोकांच्यावर हा चाप लावणार का आणि त्यांना राजीनामा द्यायला लावणार का, आणि स्वच्छ येणार प्रशासन, स्वच्छ मंत्रिमंडळ येणाऱ्या काळात दिसणार का? आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करावा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.